मुरंबाच्या 28 मार्चच्या प्रोमोमध्ये इकडे आपल्याला पाहायला मिळेल की आता माहीने एंट्री घेऊन इथे रमाला वाचवलेलं असतं आणि तेव्हा आपण पाहतो की रमा खूप आश्चर्याने माहीकडे पाहत असते आणि ती तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. तिला असं वाटत असतं ही नेमकी माझ्यासारखी दिसणारी कोण आहे. तेवढ्यात लगेच आपण पाहतो की रमा इकडे माहीला म्हणायला लागते, अगं हुबेहूब माझ्यासारखीच दिसतेस गं तू. त्यानंतर लगेच आपण इकडे पाहतो माही म्हणते, म्हणूनच नियतीने आपल्या जागा बदलल्या आहेत. त्यानंतर आपण पाहतो की लगेच माही म्हणते, जोपर्यंत माही इथे आहे ना तोपर्यंत रमाला काही होऊ देणार नाही. त्यानंतर लगेच इकडे रमा म्हणते, म्हणजे लगेच माही म्हणते, मी माही तुझ्यासारखी दिसते आणि तू रमा माझ्यासारखी दिसते आणि मी इतके दिवस रमा म्हणूनच तुझ्या घरी राहत होते आणि तुझ्या अक्षयजवळही मीच राहत होते बरं का. लगेच इकडे रमाला धक्का लागतो. रमा लगेच म्हणायला लागते, हां याचा अर्थ यांनी दुसरं लग्न केलं नाही ना. तेवढ्यात लगेच इकडे आपण पाहतो की इकडे माहीला काय बोलावं कळत नाही आणि रमा मात्र अक्षयचं दुसरं लग्न नाही झालं म्हणून खुश होत असते. तेवढ्यात इकडे माहीला आठवतं, नैना बोललेली असते, तुला अक्षयजवळ राहायचं असेल तर तुला खऱ्या रमाला शोधायला पाहिजे, हे माहीला आठवत असतं. त्यानंतर आपण पाहतो की लगेच इकडे रमा म्हणते, याचा अर्थ की अक्षयचा फक्त माझ्यावरच प्रेम आहे असं इकडे माहीला रमाने म्हटलेलं आहे. काय वाटतं ह्या प्रश्नाला आता इकडे माही काय उत्तर देईल? आणि दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं की अक्षय मनातल्या मनात म्हणत असतो, मला असंच वाटतंय की तो आवाज रमाचाच होता आणि मला तो आवाज ऐकून काहीतरी वेगळंच वाटत आहे. माझी रमा खरंच मला कुठे सोडून गेली आहे का, असं म्हणतच इथे आजचा एपिसोड संपतो. तुम्हाला असेच मुरंबाचे नवनवीन प्रोमोज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.